कुठाच्या आई
बाबा टेंट उगाच दिला लागा, इथं टेंट टाकला असता.
सिस्टीम काय मग सांगा. किस कलर की चड्डी पहने हो? नाही
इथं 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 थांबा, कापड काढू द्या, कापड काढू द्या.
पायच देणार कापड बिपड गेली.
उडता ही फिरो इन हवाओ.
इन हवा में
ए माशा माजलून करून.
काय झालंय?
तर मंडळी, तुम्हाला वाटलं असेल ब्लॉग संपलाय, पण खरी मजा तर आता आहे बरं का, काय विषय नाही. आपण आलाय कोकणात,
कोकणाचा भागच नाही बाबा.
रत्नागिरी रत्नागिरी इथनं दीडशे किलोमीटर होतं बरं का.
त्याला काय केलेलं तुम्ही?
मग रत्नागिरीला काय जायचं आम्हाला काय जमलं नाही, कसं माहिती आहे घरी जावं लागतंय.
नाही, टेक्निकल प्रॉब्लेम्स बाबा आयुष्यातील.
म- कुछ मैकेनिकल प्रॉब्लम्स की वजह से हमें रत्नागिरी जाने के लिए टाइम नहीं मिला.
रत्नागिरी का व्यू हमें इधर ही मिल गया.
फिर अ, इधर जाएंगे. देखो काय विषय, विषय एकदम पंपावर.
क्या बीच और क्या कुछ.
कसं आहे समुंदर, समुंदर की लहरों में.
कहाँ से आती होगी ये नदी आयला क्या बाबा चालू
ए पवाय चांगलं आहे बरं का. ए ब्लॉग बघितला का लय मारते घरची मला, तुला सांगतो परणे.
नाही की महाराज, चल प्रायव्हेट मध्ये पोस्ट करू आपण.
तुम्हाला वाटत नाही पाणी आणतं?
आलतच बाबा पाणी
हम्म, महेश मसर धुवायला.
सांडला मग महेशच्या पायामध्ये गॅप आहे.
होय, मसर धुवायला चांगलं आहे, माझ्या धुवायला काय.
अरे तेवढी मारल्या कुठे भारी आहे याच्या बाप्पा.
चल बाबा तिकडे तुला दाखवतो तुला नदी. हे पाणी स्वच्छ आहे शुभ्यात टाक उडी आयला
लय
पाणी लगा लय
सगळं बघी.
स्वच्छ म्हणजे लय स्वच्छ आहे.
हम्म.
ऑयला पाणी लय ख- खतरा आहे खतरा.
तुम्ही रिकामी बाटली कशाला आणली?
ए व्हिडिओ काढ जा.
या ठिकाणी शिव्यांचा वापर नाही केला तरी शुभम भाई प्रोफेशनल वापर.
नाही कर शिवाय. ए ए, बाटली काय बाटली काय तुझ्याकडे?
या ठिकाणी हा भाग हा भाग आपण.
बाटली कशाला मी विचारते.
अरे ही पाण्याची बाटली रे, टोपण टोपण सांडलंय.
मी बॅग सुद्धा आणली नाही,
तर मंडळी सध्या महेश नाही म्हणता म्हणता मी आणि शुभमने महेशला ओढत आणलेला आहे.
बॅग तिथे ठेवून आलो.
नकोच म्हणला होता इथे यायला.
नकोच म्हणला होता, कारण त्याला असं वाटत होतं की रस्ताच नाही. पण जरी महेशला माहिती नाही, जरी रस्ता नसला तरी आम्ही अशा ठिकाणी घुसतो.
कसं माहिती आहे का रस्ता आम्हाला आम्हाला सगळं माहिती असतं कसं
रस्ता आम्हाला लागत नाही, आम्ही रस्ता बनवतो, फक्त तिथं पॉईंट असला पाहिजे. आणि म्हणतेत ना पॉईंट कसं तुम्ही काय तुम्हाला सांगू आता मी. बाबा टेंट उगाच दिला लागा, इथं टेंट टाकला असता.
सिस्टीम काय मग सांगा. इथं आलतं गोल
हे अनिल सरडे, हे म महेश सरडे, म हे महेश अनिल सरडे.
थांबा, हे कापड काढू, चालू करू.
या ठिकाणी आपण शुभमची अनबॉक्सिंग बघणार. काय म्हणला?
वर आई फुटली
हे काय त्याच्या याला चिटी काढून जाऊ, काय हिरव्या पाण्यात दिसतंय कोणाचं काय.
चड्डी.
हवा
होय महेश.
काय आणली चड्डी माझ्यावर चड्डी मी वर जाऊन बदली नाही.
में काय बोलणार, चड्ड्या चड्ड्या कुठं चड्डी.
महेश किस कलर की चड्डी पहने हो?
देखना पड़ेगा.
ए असलं काय बोलणार का? येडे शाने हो.
बाबा ती रील वर बाई सगळ्या समोर म्हणती लागा ती
ती
किस कलर की चड्डी बड़े हो?
तिनं केलं म्हणजे ती तिनं केलं म्हणजे पब्लिक काय
चांगलं
रील स्टार, आणि आम्ही केल्यावर आम्ही अं, आम्ही उंड ग.
छपरी स्टाईल.
पप्पांनी बघितलं.
ए मला व्लॉग मध्ये घेऊन बाबा कपडे शर्ट काढलाय.
विजय खूप हार्ड आणलाय,
मला वाटलं
फक्त आता राहिलाय
बाबा असं घेऊन मला शर्ट घालू दे मला.
डोकं.
तुझ्या फोन नाही होत आहे बाबा.
नाही काय होत.
ओके आज जाऊ का?
जा की.
नका.
पाय पोचते तिथपर्यंत तुझा
आज नका जाऊ का आज का पे
जाऊ दे, हात तेवढा काय होतंय नरड्यापर्यंत जास्त काय होत नाही.
पवाय ना भडकावला त्या.
मग कुठं पाणी वाहतंय? ती काय हिचं पाणी आहे का? थांबलेलं पाणी आहे. आई पाणी वाहत नाही.
शिवाय देऊ नको रे, शिवाय देऊ नको, व्हिडिओ चालू. होय
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
मेरी इज्जत सर, मेरी इज्जत सबके सामने क्या बोलते उसको,
ते
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
कसं दिसतंय?
तुला गार लागायची पाहिजे.
गार लागते भाऊ, पण लबाजे
कुठाच्या आई झालं काय पडतं भेटतं
मला नाही. इथं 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 थांबा, कापड काढू द्या, कापड काढू द्या.
बाहेर देणार कापड बिपड गेली.
एवढीच कापड आहे, एवढीच कापड आहेत ना, एवढीच कापड आहे.
असू दे की मग. नाही नाही हाय ती, चल
माझ्याकडे तर पॅन्ट बी नाही. पॅन्ट काढ मला, पॅन्ट घालायची का?
भाऊ शर्ट काढ त्याला.
नाही नका पॅन्ट काढू तुला, पॅन्ट काढतो.
भाऊ उठतोय का काय करतो सांग, का उचलून येऊ दे.
हेच करतोय ते काय
महेश पूर्णपणे ओला झालेला आहे.
ते बुडत पाणी कधी निघायचं आता?
महेश गेला होती काय?
थांबा, कपडा काढतो.
ऐ शुभम यांनी या ठिकाणी कन्फर्म केलं की ते कपडे काढतील ना आत येतील.
काय बी कर. पण चल आता. ए माझी बॅग वर आहे का? हे उघडा आहे.
बाबा बॅग इथंच आहे, जा. चावी आमच्याकडेच आहे, जा. ओके टाटा टाटा.
टाटा. वर नेतान वर नेतान बॅग घेऊन ये.
हां
मग आम्ही सोडणार आहे तुला.
हां काय
रडायला काय
असलं कराय तुला? नाही असलं कराय तुला?
आता मी वर आहेच जाणार आहे.
बाबा तो आपला आत यायचं.
कपडे काढून वर जाणार आहे मी ते रस्त्याला. आणि तिथं चड्डी बदलणार आहे आणि तिथनं कपडे घालणार आहे बघ.
महेश तू चड्डी बदलायचं काहीतरी बोलला मला एवढं असं कानावरती बोललं तरी काही गे गेल्या महिन्यांपासून काहीतरी एक रील चर्चेमध्ये होती, तर तुला काय म्हणायचंय?
किस कलर की चड्डी पहनी हो? नाही कट करके घाला आहे.
नाही बीप टाक, ए बीप टाक. आणि ही व्लॉग नाही थोडासा.
उडता ही फिरो इन हवा
इन हवा ओ मे.
ए ही कुठं आहे दांडकं कुठं आहे?
चड्डी पाहायचं काय
तुम्हाला सांगू आता मी इथून प्रवा इथून पुढचा प्रवास मी बिना शूजचा करणार आहे.
काय नाही मला हाय असं तुम्ही <laughs> भाऊचा आधीच गुडघा वाकडा आहे.
बॉडी दाखवून माझी
हा मोबाईल कोणाचा आहे?
आणि उगीच इज्जत घालवून माझी लेवल लय
सस्ता शाहरुख खान.
भावा ते हातातलं काढ चल.
आई झोली ते हिशोब्या वॉच भिजलो
काय वॉटरप्रूफ असते ती.
असतंय म्हणते.
बा काय नाही तांदळ ठेव बाबा, पाणी निघतं लगे.
गेलंच नाही तर कुठलं निघाव तरी मी काढून ठेवतो.
उगाच लागा तुम्हाला ढकल लागा, गार लागतंय मग पाणी लय लागा.
होय ना होय ना हां गारच लागते बाबा.
लय लय गार लय लय
कुठं काय कोण नाही म्हणलंय.
उन्हाळ्यात सुद्धा का खेळले व्हायला लागले.
नग जा नग पण चला येडे ऐका माझं काय करू जाऊ घरी.
मी पर्यंत बंद करते. मी पॅन्ट काढायला लागलोय.
ए काढ तस काय विषय नाही.
तुला दिसला तुला दिसला झिरमिर झिरमिर पाऊस झाला, भिर भिर करी मदनाचा वारा, गेला सजना गेला निशाणा.
हुशार आहे बरं, काय विषय नाही जास्त. तर मंडळी
ए मला जर घेतलं तुला सांगतोय,
निशाणा मला दिसला ना नाही.
ए आपल्याकडे तेल आहे अजून.
यार मोबाईल फिरला कसं काय?
तुझ्या घालती कट कर.
नसतो कट बीट कर, नसतो म्हणलं नसतो कट कर.
काय
आवाज मी म्हणणार आणि ठेवणार. ला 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 ला.
पॅन्ट दोन्ही तोवर वाळतंय.
पण निकेतचं म्हणणं असं आहे की पॅन्ट धुवून येतो वाळते.
ए टावेल दे,
ए टावेल दे महेश.
जा की आता दोन हजार पॅन्ट
चडी पण द्यायची मला.
यो
माझी घेऊन जा याचा.
काय चडी चडी आणली होती तू.
राम राम मंडळी, घरी जर का घरच्यांनी जर ब्लॉग बघितला खरंच माझा कार्यक्रम आहे, तुम्हाला मनापासून सांगतो.
येडायच काय ब्रश करा.
खरंच मला लय भ्या वाटायला लागले. जरी मी टाकणार नाही शक्यतो, कदाचित टाकू बी शकतो, शक्यतो टाकू बी
कोलगेट आहे का? कोलगेट आहे बाबा,
हाय की
शकत नाही.
कोलगेट.
हा दात घासतो काय मग?
कोलगेट ब्रश दोन्ही बी आहे.
हा सकाळी बाबा बिना दात घासता मला पोहे चारले होते
अरे मी आता चुळ सुद्धा भरली नव्हती एवढा मोकळा आलो.
कुणी. मग मी तर काय केलंय?
भुका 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 लागले ते.
अरे काय उठलो की कांदा चिराय बसवलो तुम्ही बाहेर आलो की मी.
होय महेश.
मग काय रायगड जवळ असं असं आहे आपण गाडी जाऊन आंघोळ करून रस्ता.
हम्म, सगळं सोकाळ आहे तुम्ही, तुम्हाला ऐकतं द्यायला.
महेश आता स्वप्न अवकाशाच्या बाहेरची बघत आहे.
कोकण काय आहे ती, काय किती सुंदर आहे हे,
होय ना बाबा?
किती सुंदर आहे.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
मी आणलं म्हणून तुम्ही आला नाही.
हा, होय
महेशला महेशला याबद्दल वाकडा पाय वाकडा पाय हलवून
म्हशीला धुवायला आणलं होतं.
म्हणतं चड्डी धुवायला.
ब्लँकेट ब्लँकेट बाहेर निघलं. ही ब्लँकेट सुद्धा म्हणतोय आज इथं झोपा.
हम्म मग मी काय म्हणतोय तर मंडळी,
अरे का माझा फोन,
रायगडाच्या इथं आपण ब्लॉगचा शेवट केला होता. आता इथं परत एकदा शेवट करतोय, पण आता शेवटच करतोय ब्लॉगचा, म्हणजे ह्या पार्टचा.
ए मोबाईल आहे गावला.
पुढे बी ब्लॉग येत राहतील, मज्जा होईल, मज्जा बघायला मिळेल, काय विषय नाही त्यात.
चला मग आम्ही जातो आता.
तर चला मग, आपली गाडी वर आहे आणि झुडपा झाडा झुडपानं जायचं आपल्याला तिथून.
होय
या येस, चला तर मंडळी मग भेटू पुढल्या ब्लॉगमध्ये.
होय बर.
तर धन्यवाद, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि ब्ले बेल आयकॉनला क्लिक करणे विसरू नका.
काय म्हणते,
बेल आयकॉनला क्लिक करणे विसरू नका.
काय जुनं.
बेल
बेल घंटी दाबा, घंटी घंटी का बस.
घंटीच्या बटनाला दाबा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.